अंजनेरी तुपादेवी फाटा येथील श्री मच्छिंद्रनाथ महाराज तपोभूमी मंदिरातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवर्य श्री प्रवीणनाथ महाराज व त्यांच्या शिष्य परिवाराकडून यावेळी भाविक भक्तांसाठी गरम मसाला दूध, चहा, फराळ तसंच पानपोईची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. रात्रभर चालत प्रदक्षिणा संपन्न होत असताना गणपत बारीजवळ थकलेल्या भाविकांना मिळालेल्या या सेवेमुळे समाधान आणि आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आला. या प्रसंगी श्री प्रवीणनाथ महाराज म्हणाले, भाविकांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद हाच आपल्याला श्री भोलेनाथांचा आशीर्वाद आहे. अशी सेवा दरवर्षी होत राहो हाच आमचा संकल्प आहे.
ओम नमो आदेश सबको आदेश. आकाशे तारकालिंगम पाताले बटुकेश्वरम मृत्युलोके महाकालम सर्वलिंगम नमस्ते. बोल त्र्यंबकेश्वर महादेव की जय. बोल योगी श्री सोमवारनाथ जी महाराज की जय. आपणा सर्वांना कळवण्यात आनंद होतो की दर श्रावण सोमवारी, तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्या दादा गुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज तपोभूमी मंदिर अंजनेरी तुपादेवी फाटा या मंदिरातर्फे ब- ब्रह्मगिरीला जे तिसऱ्या श्रावण सोमवारी जे भक्तगण, शिवभक्तगण जे फेरी करतात त्यांच्यासाठी आपण दरवर्षी येथे मसाला दूध, चहा आणि पानपोईची आणि फराळाची सुविधा करत असतो. आपण बघत असाल, हे एवढे शिवभक्त रात्रभर अ, प्रदक्षिणा करतात आणि अ, जे ब- रात्रभर प्रदक्षिणा करून येतात त्यांच्यासाठी आपण येथे चहा आणि मसाला दुधाचे आयोजन केलेले असते. हे सर्व शिवभक्तगण येथे प्रसादाचा लाभ घेत आहेत. तरी असंच भोलेनाथांचा आशीर्वाद ओम नमो सद्गुरु सत संन्यासी आखाडा चॅरिटेबल ट्रस्ट मधील सर्व सभासदांवर राहो हीच इच्छा. आदेश.
या सेवा कार्यात शिष्य परिवारातील प्रतीक गरुड, योगेशभाऊ मोरे, चारुदत्त गुजर, रविभाऊ लांडगे, तुषारभाऊ भालेराव, जितेश शार्दूल, रोहन राजपूत, हेमंत नाईक, राहुल मरसाळे, ऋतिक लोखंडे, विकी बनसोडे, प्रतीक गांगुर्डे, महेश गायकवाड, आशुतोष पावनकर, बाबाजी केदारे, लक्ष्मण जाखोरे, किरण शिंदे, मयूर ढिकले, हर्षद पगारे, अभिषेक घोडेराव, सागर दिवेकर आदींचे विशेष सहकार्य लाभले. या उपक्रमाचं आयोजन ओम नमो सद्गुरू सद संन्यासी आखाडा चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, महाराष्ट्र राज्य तर्फे करण्यात आले होते.